जमलेलो आहोत. संगीताची मैफिल, एवढे कलाकार जमलेले आहेत, पण डोळ्याला एक कलाकार दिसत नाही, ते म्हणजे आपले सार्थक दादा शिंदे. कुठे ना कुठे तरी त्यांची उणीव भासते आणि या शब्दाचं गीत मी स्वतः किरण गायकवाड मी दोन शब्दात लिहिलेलं आहे. तर दोन शब्दांचं गीत मी आपल्या समोर सादर करतोय. तर मी किरण गायकवाड आपल्या समोर सार्थक दादा यांच्या स्मृतीला अर्पण असं गीत सादर करतोय. एवढ्या साऱ्या कलाकारांची गर्दी आज जमली आहे, पण माझ्या डोळ्याला आपला चाहता कलाकार दिसत नाही, म्हणजे आपले सार्थक दादा शिंदे. तर त्यांच्यावरती गीत रचलंय, तर हे गीत त्यांच्या स्मृतीला अर्पण.
कलाकारला विनंती आहे, भरपूर कलाकार आहेत, लवकर आवरून घ्या. भरपूर कलाकार आहेत.
विश्वास बसत नाही, डोळ्याला दिसत नाही. तर म्हणायचं असं, डोळ्याला दिसत नाही, विश्वास बसत नाही, असं कसं देवा तुझं निष्ठुर मन, असं कसा देवा तुझं निष्ठुर मन, सार्थका येते मला तुझी आठवण, सार्थका येते मला तुझी आठवण, सार्थका विश्वास बसत नाही, डोळ्याला दिसत नाही, विश्वास बसत नाही, डोळ्याला दिसत नाही, असं कसं देव तुझं निष्ठुर मन, असं कसं देव तुझं निष्ठुर मन, सार्थका येते मला तुझी आठवण, सार्थका येते मला तुझी आठवण, सार्थका येते मला तुझी आठवण. ज्याप्रमाणे मी म्हटलो, आज ही संगीताची मैफिल जमली आहे, पण त्या मैफिलीत एक चेहरा दिसत नाही आणि त्या चेहऱ्याची उणीव आपल्याला नेहमी भासणारच आहे. त्यामुळे म्हणायचं काय, तुझ्या विना संगीताची मैफिल सुनी, तुझ्या विना संगीताची मैफिल सुनी,
तुझ्या विना संगीताची मैफिल,
सुखी या जीवनाला नजर लावली कुणी,
सुखी या जीवनाला नजर लावली या कोणी, सुखी या जीवनाला नजर लावली या कोणी,
तुझ्या विना संगीताची मैफिल सुनी, सुखी या जीवनाला नजर लावली कुणी.
सुखी या जीवनाला नजर लावली या कोणी, सुखी या जीवनाला नजर लावली या कोणी.
म्हणून म्हणायचं काय, असा कलाकार होणार नाही, मनातून जाणार नाही, कलाकार होणार नाही, मनातून जाणार नाही, असा कलाकार होणार नाही आणि कुणाच्याच मनातून जाणार नाही. म्हणून हे गाणं मी जे रचलंय ते आपल्या सार्थक दादासाठी. म्हणून म्हणायचं काय, असा कलाकार होणार नाही, मनातून जाणार नाही,
होणार नाही, मनातून जाणार
हे दान करतो तुझ्या मी स्मृतीला अर्पण, हे दान करतो तुझ्या मी स्मृतीला अर्पण. सार्थका येते मला तुझी आठवण,
येते मला तुझी आठवण, येते मला तुझी आठवण.
सार्थका येते मला तुझी आठवण. म्हणून म्हणायचं काय, हे गीत रचताना मला सार्थक दादाची आठवण झाली. म्हणून म्हणायचं काय, काळजावरती दगड ठेवून गातो मी हे आज,
दगड ठेवून गातो मी जयात, काळजावर दगड ठेवून गातो हे जयात,
काळजावर दगड ठेवून गातो मी हे आज.
ठेवून गातो हे जयात, काळजावर दगड ठेवून गातो मी जयात.
तुझा फोटो बघून उर हे दाटून येत माझ,
फोटो बघून ऊर माझा येतो या बाटून, तुझा फोटो बघून ऊर माझा येतो या दाटून.
तुझा फोटो बघून उर दाटून येत माझ. पुढे म्हणायचं असं आहे, माझं मन झुरत राहत तुला शोधू मी कुठं,
तुला शोधित राहत, माझं मन झुरत राहत, तुला शोधित राहत,
माझं मन झुरत राहत तुला शोधू मी कुठं.
राहत तुला शोधत राहत, माझं मन झुरत राहत, तुला शोधत राहत.
तुझी आठवण येता जातो मी हरपून हे भान, तुझी आठवण येता जातो मी हरपून हे भान. सार्थका येते मला तुझी आठवण,
येते मला तुझी आठवण, येते मला तुझी आठवण.
विश्वास बसत नाही डोळ्याला दिसत नाही, विश्वास बसत नाही डोळ्याला दिसत नाही. असं कसं देव तुझं निष्ठुर मन, असं कसं देव तुझं निष्ठुर मन. सार्थका येते मला तुझी आठवण,
सार्थका येते मला तुझी आठवण, सार्थका येते मला तुझी आठवण, सार्थका येते मला तुझी आठवण.